वरुड येथून तळेगाव येथे बस येत असताना आष्टी येथील तेलई घाटात एका दुचाकीला वाचविण्याच्या नादात ही बस पलटी होऊन भीषण अपघात झाला. आज सोमवार दुपारी तीन ते साडेतीन वाजताच्या दरम्यान ही घटना घडल्याचे सांगण्यात आले आहे. हा अपघात इतका मोठा होता की बस पूर्णतः रोडवर पलटी झाली आणि हा अपघात झाला. या अपघातात पाच जण अतिगंभीर असून सगळ्यांना पुढील उपचारासाठी पाठविण्यात आले असून घटनास्थळी मोठी गर्दी झाली. तब्बल पाच रुग्णवाहिकेत हे सगळे जखमी पाठविण्यात आले. वरुड जिल्हा अमरावती येथून तळेगावकडे येत असलेल्या राज्य परिवहन मंडळाच्या बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने बस पहिल्याच वळणावर पलटी झाली. बसमध्ये सत्तेचाळीस प्रवासी असल्याचे सांगण्यात येते. मिळालेल्या माहितीनुसार वरुड आगाराची वरुड तळेगाव एम एच चाळीस वाय पाच एक शून्य तीन क्रमांकाची बस तेलई घाटात येताच चालकाचे बसवरून नियंत्रण सुटले आणि हा भीषण अपघात झाला. यात पाच प्रवासी गंभीर जखमी असून तेरा प्रवासी किरकोळ जखमी झालेत. गंभीर जखमींना अमरावती येथील पंजाबराव देशमुख हॉस्पिटल तर किरकोळ जखमींना सेवाग्राम येथे हलविण्यात आले आहे. ड्रायव्हर ही महिला असून ती गाडी चालविताना नियंत्रण सुटले व अपघात झाला. विशेष म्हणजे याच रस्त्यावरून दुचाकीने जाणारे या अपघातात वाचले. AS NEWS महाराष्ट्रकरिता आर्वी येथून प्रतिनिधी सुनीता सोळंके.